भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कन्हाळमोह येथे दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता दरम्यान कुत्रा आडवा आल्याने स्कूटीचा अपघात झाला. या अपघातात दोघे जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. अरुण शंकर मंदुरकर वय एक्केचाळीस वर्षे, राहणार मुखर्जीनगर भंडारा आणि त्यांची मुलगी मुक्ता अरुण मंदुरकर वय बारा वर्षे हे स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस ए जे सेहेचाळीस त्रेपन्नने साकोलीवरून भंडाराकडे येत असता कन्हाळमोह उड्डाणपुलाजवळ त्यांची स्कूटी त्यांच्या स्कूटीसमोर कुत्रा आडवा आल्याने त्यांची स्कूटी अनियंत्रित होऊन रस्त्यावर आदळली. त्यात दोघेही जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य चोवीस तास सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र धारगाव येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.